हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण fhulgobi Chi Bhaji कशी बनवायची ते बघूया. इथे मी फुलकोबी अशी कापून घेतलेली आहे आणि दोन तीन पाणी अशी स्वच्छ धुवून घ्यायची. मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घ्यायची, त्याच्यात दोन तीन चमचे आपण तेल टाकून घ्यायचे. बघू शकता सगळ्या फुलकोबी आपण याच्यात धुवून व्यवस्थित अशी टाकून घेतलेली आहे. आता ही फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची, पूर्ण हलवून घ्यायची आणि वरून आता आपल्याला बारीक चिरून थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची, त्याच्यात मिक्स व्हायला पाहिजे म्हणून. आणि आता याला आपण छान असं मिक्स करून घ्यायची. याच्यात पाणी टाकायचं आणि आपण ही वाफेवरच बनवणार आहोत. खूप छान भाजी होते ही कोरडी अशी. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत पण खाऊ शकता. कोरडी भाजी छान लागते. तर अशा पद्धतीची फुलकोबीची कोरडी भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशी पूर्ण छान अशी पूर्ण मिक्स करून घ्यायची फोडणीमध्ये, त्याला सगळं आपलं साहित्य लागलं गेलं पाहिजे. लाल मिरचीमध्ये केलेली बनव बनवलेली आहे आपण ही भाजी. ही भाजी हिरवी मिरचीत पण बनते एकदम आणि साधी आणि सोपी, आणि डब्यासाठी पण पटकन होते. डब्याला पण तुम्ही देऊ शकता. हे बघा आता छान कलर आलेला आहे, सगळी मिक्स झालेली आहे आपली भाजी आता. तर आता याला आपण याच्यामध्ये आता आपण एक चमचा मीठ टाकून घेऊयात. हे बघा आता याच्यात पाणी टाकायचं नाही, याच्यावर वाफेवरच होऊ द्यायची ही भाजी. आता आपण याच्यामध्ये तर इथे बघू शकता एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे किंवा अंदाजानुसार टाकून घ्यायचं मीठ. मीठ टाकल्यानंतर याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मीठ आपलं पूर्ण भाजीत मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने. इथे बघू शकता आता याच्यामध्ये आपण मीठ आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यावर आपण आता हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी आणि याच्यावर ताट ठेवून आपण आपल्याला दहा पंधरा मिनटं शिजू द्यायची आहे. तर अशा पद्धतीची आपली छान भाजी तयार होते. अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता वरून, किंवा नाही टाकले तरी चालतात, तशी पण छान लागते. याला आता दहा पंधरा मिनटं आपण वाफवून घेणार आहोत ताट ठेवून. तर इथं बघू शकता ताट ठेवून आपण याला दहा पंधरा मिनटं वाफवून घ्यायची शिजे. तिला मध्ये मध्ये थोडंसं ताट काढून असं हलवत राहायचं आहे, म्हणजे खालची वर करायची, म्हणजे सगळ्या बाजूने आपली भाजी शिजली पाहिजे अशा पद्धतीने. ते बघू शकता.
आणि ते वाफेमध्ये शिजून जाते. परत ताट ठेवून द्यायचं. इथे बघू शकता तर इथे छान अशी आपली फुलकोबीची कोरडी भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.